रोल.
गल्लीतले कार्यकर्ते गल्लीत मिरवताना मोठ्या नेत्यांचा आव आणतात, हे गल्लीपर्यंतच ठीक आहे, पण बड्या नेत्यांच्या समोर आपण कुणीतरी मोठा आहोत असं दाखवण्याचा केलेला प्रयत्न अनेकदा हास्यास्पद ठरतो. तसं झालंही आहे म्हणा यापूर्वीही. आणि आता देखील राष्ट्रवादी अजित पवार गटातील उमेश पाटील आणि माजी आमदार राजन पाटील यांच्याशी एकमेकांचं कधीही जमलं नाही. आजही त्यांच्या आता अगदी विस्तव बाहेर निघत आहेत. उमेश पाटील जरी अजित पवारांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून जरी मिरवत असले तरी त्यांची जागा नेमकी कुठं आहे हे त्यांच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी काल दाखवून दिला. आणि लोक म्हणाले, अरे अरे काय ही अवस्था. म्हणजे झालं असं की काल सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा एक संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि या संवाद मेळाव्याला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे ही उपस्थित होते. बडे नेते उपस्थित असल्यावर छोट्या नेत्यांनी कसं वागावं हे ठरलेलंच असतं, पण एखादा छोटा नेता जेव्हा स्वतःला मोठा नेता समजू लागलं की काय मग काय होतं हे लोकांनीच याची देही याचा डोळा या कार्यक्रमात पाहिलं गेलंय. व्यासपीठावरून सुनील तटकरे उठून भाषणासाठी माईकवर गेले आणि ते उठल्यामुळे त्यांची खुर्ची रिक-, रिकामी झाली आणि हे पाटील महोदय थेट प्रदेशाध्यक्ष यांच्याच खुर्चीवरती जाऊन बसले. मग काय बोलता बोलता तटकरे यांचं लक्ष तिकडं गेलं आणि मग नाही म्हटलं तरी तटकरे यांचंच डोकं फिरलं. खरं तर संवाद मेळाव्याच्या निमित्ताने माजी आमदार आणि महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष असलेले राजन पाटील आणि त्यांच्याबरोबर माजी आमदार यशवंत माने यांच्या फोटोला देखील डावलण्यात आल्यामुळे तटकरे त्या ठिकाणी नाराज होतेच. त्याबाबत तटकरे बोलत असताना उमेश पाटील यांनी मध्येच हातवार केले. तेव्हा सुनील तटकरे म्हणाले, तुला बोलत नाही, जनरल बोलतोय, तू कशाला अंगावर घेतोय. आणि याच वेळी तटकरे पुढे असेही म्हणाले की तुम्ही माझ्या जागेवर बसलेले आहात हे विसरू नका, भान रखो कभी कभी. आणि मग काय, उमेश पाटील यांची भर व्यासपीठावरच भलती फजिती झाली. तडकाफडकी खुर्चीवरून उठले आणि व्यासपीठावरून बाजूला जाऊ लागले. तटकरे यांनी उमेश पाटील यांची त्यांची ख-, जागा दाखवली, त्यामुळे समोरचे लोकही हसायला लागले. जिल्हाध्यक्षांनी पक्षात काय जागा आहे हेच लोकांना कळून चुकलं. फारशी इज्जत जाण्याआधी तटकरे यांनी पुन्हा आपल्याच खुर्चीवर बसण्यासाठी परवानगी दिली. यावेळी उमेश पाटील यांनी आपली काही इज्जत गेली नाही हे भासवण्यासाठी खोटं खोटं हसण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचं हे हसणं पाहून तटकरे यांनी पुन्हा एकदा त्यांना खले बोल सुनावले. अरे हसतोस काय, राजकारणात मला एक्केचाळीस वर्ष झाले आहेत असं तटकरे म्हणाले आणि त्यावेळी उमेश पाटील यांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. संत कबीरांनी म्हटलं आहे, ऐसी बात बोलिये कोई ना बोले झूठ, ऐसी जगह बैठे कोई ना बोले उठ. या कबीरांच्या वाक्याची ज्याला त्याला आठवण आली.
आता एवढं जाहीर पान उतार झाल्यानंतर तरी उमेश पाटील यांनी आपली जागा ओळखून बसली की काय असा प्रश्न अनेकांना पडला. पण या घटनेनं उमेश पाटील यांच्यावरच पुन्हा एकदा लोक हसू लागले. जे समजायचं आहे ते समजूनही गेले. चालायचंच असतं. एखाद्याला स्वतःला मोठं मानून घ्यायची हौस असते, पण बड्या नेत्यांच्या खुर्चीवर बसण्याची हौस किती आणि कशी महागात पडू शकते याचं दर्शन आणि प्रदर्शनही काल झालं. याचीच जी चर्चा सुरू झाली आहे ती पुढे आणखी किती काळ सुरू राहील पाहूया. येणाऱ्या काळात अजून काय काय पाहावं लागणार आहे तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामन अक्षय व्यावरसह Bharat Shinde, news India Marathi, Solapur.